मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा महापुरुष जर भारतामध्ये जन्मालाच आला नसता तर कदाचित तुमच्या माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला मतदानाचा अधिकारच मिळाला नसता. भारताचीच नाही तर जगाची मानसिकता ही सामान्य व्यक्तीला मतदानाचा अधिकार देण्याची अजिबात नव्हती आणि याची अनेक उदाहरणं तुम्हाला जगाच्या इतिहासामध्ये सापडतील. तुम्ही अमेरिकेचं उदाहरण घेतलं तरी अमेरिकेमध्ये देखील महिलांना एका मताच्या अधिकारासाठी दीडशे वर्ष संघर्ष करावा लागलेला आहे. तुम्ही साऊथ आफ्रिकेचं उदाहरण घेतलं तर एका मताच्या अधिकारासाठी नेल्सन मंडेला यांना सत्तावीस वर्ष जेलमध्ये काढावी लागलेली आहेत. अशी अनेक उदाहरणे जगाच्या इतिहासामध्ये तुम्हाला सापडतील. तीच अवस्था भारताची देखील होती. भारतामध्ये देखील मतदानाच्या अधिकारासाठी काही नियम लावलेले होते, काही अटी लावलेल्या होत्या. त्यातली पहिली अट होती की ती म्हणजे मतदान ज्या व्यक्तीला हवं आहे ती व्यक्ती सुशिक्षित असली पाहिजे. अर्थातच फक्त सुशिक्षित व्यक्तीला मतदानाचा अधिकार असेल असं बोललं जात होतं. दुसरी अट होती ती म्हणजे तो व्यक्ती जमीनदार असला पाहिजे, अर्थातच जमीनदार व्यक्तीला मतदानाचा अधिकार दिला जाईल. आणि तिसरी अट म्हणजे ती व्यक्ती टॅक्स भरणारी असली पाहिजे, म्हणजे टॅक्स पेयर असलेल्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार दिला जाईल. या तीनच व्यक्तींना भारतामध्ये मतदानाचा अधिकार होता आणि भविष्यात मध्ये देखील तो राहणार होता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या या महापुरुषांनी असं सांगितलं की माझा समाज अशिक्षित आहे आणि अशिक्षित असलेल्या समाजाला शिक्षण देऊन पुढे आणण्यासाठी आणखीन पंचवीस वर्ष लागतील आणि तेव्हा कुठे त्याला मतदानाचा अधिकार मिळेल. याऐवजी जी व्यक्ती आपल्या वयाचे एकवीस वर्ष पूर्ण करते त्या प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार असला पाहिजे असं ठासून सांगणारी एकमेव व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि त्यांनी ही बाब लावून धरली आणि म्हणून आपल्याला संविधान सभेने वयाची एकवीस पूर्ण वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार दिला. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सव्वीस मध्ये या मतदानाच्या अधिकाराचा उल्लेख करण्यात आला आणि मतदानाचा अधिकार हा किती महत्वाचा आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वारंवार पटवून देखील दिलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये जे शेवटचं भाषण केलं ते भाषण जर तुम्ही काढून बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की भारताच्या लोकशाहीच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती तळमळ होती आणि त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार येत होते. हे भाषण वाचल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की भारतामध्ये जर लोकशाही जिवंत राहिली नाही तर भारताची परिस्थिती नेमकी काय होईल. आणि याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ते त्यांच्या महापरिनिर्वाणापर्यंत वारंवार इथल्या लोकांना तुम्ही सावध असणं गरजेचं आहे, अन्यथा ही लोकशाही तुमच्या हातामधून जाऊ शकते असा इशारा देखील दिलेला होता. आणि तेच आपल्याकडे आज होताना पाहायला मिळते आहे. तुमचं मत विकू नका असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, पण ती मतं आपण विकली आणि आता तर थेट आपलं मतच चोरीला जात आहे असं निदर्शनास आलेलं आहे. rahul gandhi यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी हे पटवून दिलं की तुमचं मत कसं चोरीला गेलेलं आहे. इतकंच नाही तर जी व्यक्ती भारताची नागरिक नाही, जी व्यक्ती या देशामध्येच राहत नाही किंवा जी व्यक्ती जन्मालाच आलेली नाही ती व्यक्ती देखील आपल्या लोकशाहीसाठी मतदान करते आहे.
हे काय चाललंय आपल्या देशामध्ये? आणि म्हणून आपल्याला सावध असणं गरजेचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इशारा दिलेला होता आणि तो इशारा आपण समजून घेतला नाही. त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की जर तुम्ही गाफील राहिलात आणि जर तुम्ही विवेकी होऊन मतदान नाही केलं तर तुमच्या लोकशाहीची अवस्था काय होऊ शकते. बीबीसीला दिलेल्या मुलाखतीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे वारंवार सांगितलं होतं की जर लोक विवेकी नसतील आणि लोक जर सावध नसतील तर भारतातल्या लोकशाहीला धोका निर्माण होऊ शकतो. तोच धोका आपल्या लोकशाहीला निर्माण झाला आहे का? आपण जेव्हा इलेक्शन कमिशनला प्रश्न विचारतो त्यावेळेस इलेक्शन कमिशन त्याचं उत्तर देखील देत नाही. ठीक आहे, सामान्य व्यक्तीने एखाद्याने प्रश्न विचारला असता तर त्याच्याकडून शपथपत्र घेणं गरजेचं होतं, पण देशातल्या लोकशाहीच्या विरोधी पक्षाचा नेता इलेक्शन कमिशनला प्रश्न विचारतो आहे, पण तिथे देखील त्याला शपथपत्र मागितलं जात आहे. ज्या व्यक्तीने संविधानाची शपथ घेऊन या देशाच्या कारभाराला सुरुवात केलेली आहे, विरोधी पक्षाच्या खुर्चीवर तो बसलेला आहे, त्या व्यक्तीला आणखी कसलं शपथपत्र मागताय? कारण ती शपथ घेणारी व्यक्ती कोण आहे तर देशातल्या सत्तेमधल्या विरोधी पक्षाची एक प्रमुख व्यक्ती आहे आणि तिला शपथपत्र आपल्याला मागता येत नाही, कारण तिला लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि म्हणून त्या व्यक्तीकडे कशाचं शपथपत्र मागताय? त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथल्या शासन आणि प्रशासनाकडे असलं पाहिजे. आणि जर एखादी विरोधी पक्षातली व्यक्ती इलेक्शन कमिशनला प्रश्न विचारत असेल सभागृहामधून तर त्यांनी सभागृहाच्या समोर त्याचं उत्तर देखील आणलं पाहिजे. मी त्यांनी जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला देणं बंधनकारक आहे, कारण आपण इथल्या व्यवस्थेचा भाग आहोत आणि त्याचा पगार आपल्याला मिळतो आहे आणि त्याच्यासाठी इथल्या या शासन प्रशासनानं आमच्याकडून घेतलेला जो टॅक्स आहे तो टॅक्सचा पैसा देखील त्याच्यावरती खर्च केलेला आहे. त्याच्यामुळं त्या प्रश्नाचं उत्तर देणं हे बंधनकारक आहे, त्याच्यावर कुठलेही शपथपत्र मागणं गरजेचं नाही आहे. माझ्यासारख्या एखाद्या सामान्य व्यक्तीने जर खरं इलेक्शन कमिशनला प्रश्न विचारले असते तर ते ठीक होतं की त्यांनी माझ्याकडून शपथपत्र घेणं गरजेचं होतं, पण जी व्यक्ती या सभागृहामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेलेली आहे आणि संविधानाच्या नियमानुसार त्यांनी शपथ घेतलेली आहे, संविधान हातामध्ये घेऊन त्यांनी शपथ घेतलेली आहे, त्या व्यक्तीने एखाद्या किराणा दुकानदाराला जरी प्रश्न विचारला तरी त्या किराणा दुकानदाराने त्याला उत्तर द्यावं लागतं, कारण तो लोकांचा प्रतिनिधी आहे. इथल्या चपराशाला असेल, इथल्या सेवकाला असेल, इथल्या कर्मचाऱ्याला असेल, क्लार्कला असेल, I S अधिकाऱ्याला असेल किंवा इलेक्शन कमिशनला असेल, इथल्या कुठल्याही व्यक्तीला जर त्यांनी प्रश्न विचारला, कुठल्याही कार्यालयाला जर त्यांनी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देणं बंधनकारक आहे, कारण तो लोकप्रतिनिधी आहे, त्याच्याकडून आपल्याला शपथपत्र घेता येत नाही. पण आता शपथपत्र मागितलं जातं याचा अर्थ ही लोकशाही कोणत्या दिशेने चाललेली आहे याचा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. ज्या लोकांची नावं मतदार यादीमध्ये आलेली आहेत ती लोकं भारतामध्येच नाही, अर्थातच ती जन्माला देखील आलेली नाहीत, त्यांचं देखील मतदार यादीमध्ये नाव येतं कसं? इथं ज्यांची नावं मतदार यादीमध्ये आहेत त्यांच्याकडून कितीतरी प्रूफ मागितले जात आहेत, मग जे व्यक्तीच अस्तित्वात नव्हते त्यांच्याकडून प्रूफ मागितले गेले नाहीत का? हा खरा प्रश्न आहे.
ही फक्त एका मतदारसंघातली गोष्ट आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेनं यापूर्वी देखील अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत, अनेक सर्वे केलेले आहेत, रिसर्च केलेले आहेत आणि त्याचा देखील डेटा त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या मतदारसंघामध्ये एक लाख मतदान झालेलं आहे त्या मतदारसंघामध्ये एक लाख पाच हजार मतदान आलं कुठून, एवढं मत झालं कुठं आणि काउंटिंगमध्ये आलं कसं काय, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्यांनी प्रत्येक मतदारसंघाचा सर्वे करून याचे आकडे देखील दिलेले आहेत. एवढे आकडे समोर असताना देखील निवडणूक आयोगाला उत्तर देत नाही. अर्थातच निवडणूक आयोगाला हे बंधनकारक नाही का? निवडणूक आयोग हा भारतीय संविधानाचा एक भाग आहे, ते घटनात्मक आयोग आहे आणि त्या घटनात्मक आयोगाला याची उत्तरं देणं बंधनकारक आहे. कोणत्याही प्रकारची उडवाउडवीची उत्तरं हे चालणार नाहीत आणि म्हणून सामान्य जनतेने आता थेट प्रश्न विचारणं गरजेचं आहे आणि या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला त्यांच्याकडून मागणं गरजेचं आहे. कारण या देशामधल्या निवडणुकांवरती आपण पासष्ट हजार कोटी रुपये खर्च केलेले आहेत. हे काही साधा खर्च नाही आहे आणि याच खर्चाची बचत करण्यासाठी आपल्याकडे वन नेशन वन इलेक्शनच्या गोष्टी केल्या जात आहेत. पण जे इलेक्शन इथं झालेलं आहे ते किती फ्री अँड फेअर झालेलं आहे याचं उत्तर देखील इलेक्शन कमिशनला द्यावं लागणार आहे. पण ते उत्तर देत असताना इलेक्शन कमिशन आपल्याकडूनच शपथपत्र मागतंय. आम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देणं इलेक्शन कमिशनला बंधनकारक आहे. आम्ही ज्या व्यक्तीच्या माध्यमातून हे प्रश्न विचारलेले आहेत ती व्यक्ती या देशाच्या शासनाचा मुख्य भाग आहे, ती विरोधी पक्षाची एक नेता आहे आणि त्या नेत्याला तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे. पण त्या उत्तरामध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड, कुठल्याही प्रकारच्या पळवाटा आणि काहीही चालणार नाही. जे प्रूफ त्यांनी समोर आणलेले आहेत ते ऐंशी लोक तुम्हाला समोर आणून दाखवावे लागतील की हे लोक या देशामध्ये राहतात आणि जिथले पत्ते त्यांनी दिलेले आहेत ते पत्ते देखील तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. हे ऐंशी लोक तुमच्या समोर आणता येऊ शकतात का? यातली एक जरी व्यक्ती इलेक्शन कमिशन समोर आणली तरी आपण समजून जाऊ की इलेक्शन कमिशन खरं बोलतंय. पण यातल्या ऐंशी लोकांपैकी एकही व्यक्ती अजूनही सापडला नाही. अनेक पत्रकार त्या पत्त्यावर जाऊन आले, त्या घरी जाऊन आले, पण तरीही तिथे एकही व्यक्ती सापडत नाहीये, कारण ती व्यक्तीच अस्तित्वात नाहीये. आणि अशा अस्तित्वात नसलेल्या लोकांचे मतदानामध्ये यादीमध्ये नावं टाकली गेली आणि त्यांचं मतदान घेऊन हे सरकार तयार झालंय का? आणि याचं जर क्लॅरिफिकेशन तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला त्या व्यक्तींना समोर आणून उभं करावं लागेल आणि मीडिया समोर सांगावं लागेल की होय, या मतदार यादीमध्ये जे ऐंशी लोक आम्ही दाखवलेले आहेत ते ऐंशी लोक हे आहेत. कारण आपण जर चोरांना शोधू शकतो, आपण जर एखाद्या गुन्हेगाराला शोधू शकतो, तर आपण या ऐंशी लोकांना शोधायला काही हरकत नाही, कारण ते काही चोर आणि गुन्हेगार नाही आहेत. थेट त्यांच्या ॲड्रेसवर जा, त्यांनी त्यांना शोधा आणि इलेक्शन कमिशननं हे दाखवून द्यावं की हे बघा, हे ऐंशी लोक आहेत, rahul gandhi खोटं बोलतायत. इतकं साधं उत्तर इलेक्शन कमिशन rahul gandhi देऊ शकतं, पण ते उडवाउडीची उत्तरं करत आहे. आपल्याला नेमकं rahul gandhi यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. त्या प्रश्नामध्ये तथ्य आहे का, आणि तथ्य असेल तर इलेक्शन कमिशन यामध्ये दोषी आहे का, आणि इलेक्शन कमिशन कमिशन जर दोष दोषी नसेल तर इलेक्शन कमिशननं या लोकांना समोर आणून rahul gandhi याचं उत्तर दिलं पाहिजे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.